आणि अशा रीतीनं कोकणातल्या राजापूरच्या आपट्यांची कन्या माझी बहीण निलिमा इथे न्यू जर्सीला येऊन तुझ्या बरोबर बोहल्यावर चढली.
बबलूचा जन्म.
ए, ए, बबलू तुझ्यासाठी, माझ्यासाठी हनी. हरिहर निलिमा ह नि हनी.
That is between family. You, me, Nilima, Sunshine, all in the family.
Right.
नमस्कार, मी Ashutosh Nerlekar. American album हे राजन मोहाडीकर सर लिखित आणि पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शित नाटकामध्ये मी निशिकांत आपटे याची भूमिका करतोय. हे नाटक एक संस्कृतीचा वारसा आपल्याला कशी मदत करत असतो, जेव्हा जेव्हा आपल्याला काही संकट वाटतात, जेव्हा जेव्हा आपल्याला काही प्रश्न पडतात, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला संस्कृतीच्या माध्यमातून कशी मिळतात हे दाखवायचं काम हे नाटक करते. आणि यामध्ये अमेरिकेत स्थिर झालेल्या, अमेरिकेत काही वर्ष राहिलेल्या अशा एका भारतीय कुटुंबामध्ये घडलेल्या काही घटनांचा थोडासा उहापोह होतो म्हणा, किंवा त्यांच्यात काही प्रॉब्लेम्स निर्माण होतात. आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यात प्रॉब्लेम्स निर्माण होतात तेव्हा तेव्हा त्यांचे प्रॉब्लेम सोडवायसाठी त्यांच्याच घरातला एक त्या कर्त्या पुरुषाचा मेहुणा हा मदतीला धावून येत असतो आणि तो छान हसत खेळत वातावरणामध्ये हे प्रॉब्लेम सोडवत असतो. पण एक वेळ अशी येते की हा प्रॉब्लेम त्याच्यामुळेच निर्माण होतो आणि त्यावेळेला त्याच्या कपाळावरती किंचित चिंतेची अशी आठी पडते. आणि या सगळ्या प्रॉब्लेममधून, त्याच्याकडूनच निर्माण झालेल्या प्रॉब्लेममधून, गैरसमजातून तो सगळे कसे मार्ग काढत जातो आणि त्याच्यातून शेवटी काय होतं हे प्रत्यक्ष नाटकात बघण्यासारखंच आहे. या नाटकाच्या काही क्लिप्स या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून पोहोचलेल्या आहेतच. याच्या प्रतिक्रिया हा अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया लोकांकडनं येतात, कारण बऱ्याचशा लोकांना याचे प्रत्यक्ष अनुभव आले. त्यांच्या घरात जरी घडलेल्या नसल्या तरी त्यांच्या ओळखीच्यांच्या, मित्रांच्या, अशा कोणाच्या ना कोणाच्या तरी आयुष्यामध्ये हे अनुभव घडत असतात, घडलेले आहेत, घडतायत. आणि त्याच्याच तोच प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्यासमोर आलोय आणि त्याचं एक प्रकारे छोटंसं का होईना आम्ही आमच्या परीनं सोल्युशन काढायचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सोल्युशन काढायचा प्रयत्न हा प्रेक्षकांना अतिशय भावतोय. प्रेक्षकांच्या हृदयाला भिडलेलं असं नाटक आहे. असं सगळ्या जिथे जिथे आतापर्यंत आम्ही प्रयोग केले त्या सगळ्या ठिकाणाहून आम्हाला अशाच प्रतिक्रिया आल्या. प्रेक्षकांचा आम्हाला खरंच छान रिस्पॉन्स आहे. आभार प्रेक्षकांचा. पुरुषोत्तम बेर्डे सरांबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे खरं सांगायचं तर. मी स्वतः काही नाटकं दिग्दर्शित करत असतो, पण पुरुषोत्तम बेर्डे सरांकडून जे मला शिकायला मिळालं ते अफाट आहे मित्रांनो. ॲक्च्युली एखादी गोष्ट दिग्दर्शित करत असताना त्याचा सर्वांगीण विचार कसा करायचा हे बेर्डे सरांकडून मला छान शिकायला मिळालं. उदाहरण सांगायचं असेल तुम्हाला तर सरांनी जेव्हा आमची सगळी कॅरेक्टर्स आम्हाला समजावून सांगितले, त्याच्यानंतर आम्हाला काही ड्रेपरी दिली, सरांचीच वेशभूषा आहे, त्या ड्रेपरीचे रंग ठरवताना आम्ही विचारतो सर असं का? सर म्हणायचे थांबा. आणि सगळ्यांच्या ड्रेपरी झाल्यानंतर सरांनी आम्हाला दाखवून दिलं की ही ड्रेपरी अशीच का आहे. तर ती तशी का होती मित्रांनो, तर सरांनी नेपथ्याचा जो रंग निवडलेला होता त्याच्यावर आम्ही उठून दिसलो पाहिजे. आणि फक्त हेच नाही तर त्याच्यावरती येणारे लाईट्स जे आहेत त्या लाईट्सच्या रंगावरती आमची ड्रेपरी कशा पद्धतीने उठून दिसली पाहिजे, नेपथ्य, लाईट्स या सगळ्याच्या रंगातून आम्ही पात्र कसे उठून दिसलो पाहिजे आणि त्या त्या पात्राच्या स्वभावाला ते अनुकूल कसे पाहिजेत, इतका बारीक बारीक विचार या नाटकामध्ये कसा केला जातो हे आम्हाला पुरुषोत्तम बेर्डे सरांकडून खूप छान शिकायला मिळालं. कालावधी तसं म्हटलं तर 1.5-2 महिन्याचा कालावधी होता, पण ह्याच्यामध्ये सरांकडून शिकण्यासारखं अफाट आहे. पुरुषोत्तम बेर्डे हा दिग्दर्शनाचा समुद्र आहे आणि जेवढे टिपता येतील तेवढे आम्ही मोती टिपायचा प्रयत्न केला. रंगभूमीबद्दल सांगायचं तर एकच शब्द खरं सांगायचं तर रंगभूमीचे सदैव ऋणीच. रंगभूमीच्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी एक स्थान मिळत असतं, आम्हाला प्रतिष्ठा मिळत असते. प्रेक्षकांपर्यंत आम्ही एखाद्या लेखकाचा से पोचवू शकत असतो. एखादा अतिशय उत्कृष्ट प्रतीचं काही सादरीकरण करायचं असेल तर त्याच्यासाठी सगळीकडे माध्यमं मिळू शकत नाहीत, पण रंगभूमी हे आम्हाला एक असं माध्यम मिळालं आहे की ज्याच्या मार्फत आम्ही समाजाशी इंटरॅक्ट होऊ शकतो. समाजाचे काही प्रश्न आम्ही रंगभूमीच्या मार्फत समाजापुढेच आणू शकतो, त्याची सोल्युशन्स देऊ शकतो, सगळ्यांना विचार करायला भाग पाडू शकतो, सगळ्यांचे विचार आम्ही समजून घेऊ शकतो, त्यांना हसवू शकतो, रडवू शकतो, समजून सांगू शकतो. रंगभूमीचे मानावे तेवढे ऋण कमीच आहेत. व्यक्तिरेखेचा अभ्यास करत असताना पहिली गोष्ट म्हणजे या नाटकाची भूमिका मी रसिकमोहिनी या संस्थेनं हे नाटक रंगभूमीवरती आणलेलं आहे. Theatres for ever, friends for ever theatre group आणि रसिकमोहिनी दोघांनी मिळून हे आणलेलं आहे. तर रसिकमोहिनीतर्फे मी आत्तापर्यंत 4 एक नाटकं ऑलरेडी केलेली होती आणि पुण्यातल्या रसिकमोहिनी संस्थेचा मी पहिल्यापासूनचा सभासद असल्यामुळे रसिकमोहिनी संस्थेने नवीन नाटक करायचं घेतल्यानंतर मला आपोआपच बोलवलं आणि हे नाटक करण्यासाठी जेव्हा संहिता मी वाचली त्यावेळेला सगळ्यात आधी की मला ही संहिता खूप आवडली, कारण सुसंस्कृत संहिता असं मी याचं वर्णन करेन थोडक्यामध्ये. आणि अभ्यास करायचा म्हणजे अरे आपण आपल्या संस्कृतीमध्ये कसे वागतो हे मला स्पेशली ते करण्यासाठी खूप मजा आली. अरे मी हे पण करायला पाहिजे, हे पण करतो मी, पण हे मुद्दामून आता करायला पाहिजे, लक्षात ठेवून केलं पाहिजे, ह्याने माझ्यावर संस्कार घडणार आहेत. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा ती संहिता करण्यासाठी मी अगदीच तयार झालो. मित्रांनो, लहानपणापासून जोपर्यंत आपण या प्रश्नाचं उत्तर देतो तोपर्यंतचं आपलं आयुष्य हा एक अल्बमच असतो. अगदी सुखदुःखाच्या छान वाईट, बऱ्या वाईट, जे काय आपण म्हणू, काही भीतीदायक, काही आनंदी, काही नंतर आठवण हसण्यासारख्या, आपण केलेल्या बालिश चुका, आपण केलेल्या गंभीर चुका, आपण केलेल्या छान गोष्टी, आपण सुधारलेल्या गोष्टी, या सगळ्याचा एक अल्बम आपल्या डोळ्यासमोर, प्रत्येकाच्या डोळ्यासमोर असतो. त्यामुळे हा अल्बम आपल्या डोळ्यासमोरून कधीच हलणार नाही मित्रांनो. माझ्याही डोळ्यासमोर माझ्या बालपणापासूनचा आत्तापर्यंत असलेला सगळा अल्बम जसाच्या तसा आहे.
सगळ्या शहरांचे तोंडावळे सारखे असतात.
तुमचं मन रमतं ते हरी, निलिमा, बबलू, निशी यांच्या, तेवढंच आमचं जग.
पण पहिलं सांग, मराठीत बोलायची प्रॅक्टिस केली आहेस ना बाबा?
प्रॅक्टिस प्रॅक्टिस नाही, सराव.
नाही? रियाज, सॉरी, रियाज सराव केलास ना?
अरे म्हणजे काय, कालपासून मराठी शब्दकोश घेऊन आलोय, वाचत बसलोय. आज माझ्याकडे सगळं काही आहे, वाटेल ती गोष्ट विकत घेऊ शकतो मी इथे आता. स्वप्न नाही ना विकत घेऊ शकत. निशी म्हणतोय चला आणि दादा मला गाडीतून मस्त फिरवतो, न्यूयॉर्क दाखवतो, शिकागो दाखवतो.